पार्टी 365 दिन चलने वाली पार्टी है, ये कोई चुनाव में कुकर मुक्के की तरह से खड़ी होने वाली पार्टी नहीं है।
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा।
दोन खासदारांचा पक्ष म्हणून बरेचसे राजकीय जे काही पक्ष होते ते आपल्याला हिनवायचे देखील. असं म्हणता म्हणता कळत न कळत आज बहुआयामी असं हे पक्षाचं रूप झालं. सर्व समाज घटक या पक्षामध्ये समाविष्ट झाले.
बीजेपी एक व्यवस्था है, बीजेपी एक विचार है, बीजेपी एक संगठन है, बीजेपी एक आंदोलन है।
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया.
खरंच तुमच्या मंडळाचे अध्यक्ष, असे मंडळाध्यक्ष मला 40 वर्ष झालं काम करायला, आणि मी इतका कष्टाळू माणूस नाही पाहिजे. 51 साली ज्यांना संघाची स्थापना झाली तर श्यामाप्रसाद मुखर्जी त्याचे अध्यक्ष होते. दीनदयाल उपाध्याय हे सरचिटणीस होते. म्हणून आपण केव्हाही जेव्हा कार्यक्रम असतो पक्षाचा त्यावेळेला त्या दोघांचे फोटो असतात.
पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान.
मग अध्यक्ष दीनदयाल उपाध्याय झाले आणि सरचिटणीस आपले अटल बिहारी वाजपेयी झाले. असं करत करत म्हणजे उमेदवार उभा करायचा तरी कोणाला तरी भेटायचं, कोणाला तरी सांगायचं, आणि मग तो उमेदवार मिळाला तरी खूप आनंद व्हायचा.
काम करत असताना मी एक कायम महत्त्वाची गोष्ट मी मनामध्ये माझ्या कोरून ठेवली आणि लक्षात ठेवून मी काम करत असते की श्रीमंतांची कामं कुठेही होतात, पण माझ्या दारामध्ये आलेला गोरगरीब माणूस हा वंचित माणूस असेल तो कधीच परत जात नाही. त्यांची कामं करणं, त्यांच्या मनावर येणारं स्मित जे आहे आणि समाधान, याचं मला मोल नाही.
भारतीय जनता पक्षाचं एक विकसित रूप आपण पाहतोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा देशामध्ये आपलं सरकार स्थापित केलं. त्या स्थापना दिनाच्या निमित्ताने ही जी आपली विलक्षण अशा प्रकारची वाटचाल आहे तीही आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी इंदिराजींनी मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांना अटक केली, यामध्ये सर्वाधिक जेलमध्ये टाकण्यात आलेले कार्यकर्ते जर कोणाचे असतील तर ते संघ परिवाराचे आणि भारतीय जनसंघाचे आणि संघ प्रेरित विचार प्रेरित विविध संघटनांचे कार्यकर्ते होते. देशाचं संविधान वाचवण्याकरता आणि आणीबाणीचा विरोध करण्याकरता, लोकशाही करता अनेक महिने, जवळजवळ 2-2 वर्ष कुठलाही अपराध नसताना जेलमध्ये त्या ठिकाणी काढले. आणि त्यानंतर आपण आपलं अस्तित्व देशाच्या लोकशाही टिकवण्याकरता जनता पक्षामध्ये विलीन केलं. आणि जनता पक्षाचं सरकार ज्यावेळेस आलं त्याही वेळेस त्या जनता पक्षाच्या सरकारमध्ये सर्वाधिक सदस्य हे जनसंघाचे निवडून आले होते. तथापि आपण त्यावेळी प्रधानमंत्री पद हे मोरारजीभाई देसाईंना दिलं आणि त्यानंतर जनता सरकारचं काम आपण सगळ्यांनी बघितलं. दुर्दैवाने कम्युनिस्ट पक्ष आणि काही पक्षांच्या त्या ठिकाणी विचारसरणीमुळे हा जनता पक्ष फुटला आणि पुन्हा एकदा इंदिराजीचं शासन आलं. पण जनता पक्ष फुटल्यानंतर आपण आपल्या जुन्या स्वरूपामध्ये, जनसंघाच्या स्वरूपामध्ये पुन्हा आपल्या पक्षाची स्थापना केली. त्याचं नाव झालं भारतीय जनता पार्टी. आणि आजच्याच दिवशी 1980 साली आपले आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने संकल्प घेतला.
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए.
अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने.
राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारे भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते.
इथे प्रत्येकाला मान मिळे, तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्यांना सन्मान मिळे, निष्ठेची ठेवून जाण. इथे प्रत्येकाला मान मिळे, तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे, निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी, हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणेशाही. सर्वात आधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा.